का हा माणूस कोण आहे बुवा? त्यांना बघायचं होतं की kaka Koyate हा देव माणूस कोण आहे, आम्हाला बघायचं आहे की आम्हाला 7 वाजल्यापासून डबे देत आहे.
40 वर्षामध्ये काहीच कामं झालेली नाहीये. हा, सत्ता त्यांच्या हातात होती, तर मग पाण्याचा प्रश्न, मेन मुद्दा पाण्याचा प्रश्न होता. गाय गरिबांच्या लोकांचे हंडे त्यांनी डोक्यावरचे हंडे खाली उतरवले आणि आता पाणी 3 दिवसाआड 4 दिवसाआड आम्हाला पाणी भेटतंय.
पाणी होऊन जातो. आम्ही भरपूर पाण्यासाठी तरसलेलं आहे उन्हाळ्यामध्ये, तर आता आम्हाला 4 दिवसाला पाणी येतोय, आम्हाला तेवढं लय आनंद आहे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या विशेष आणि महत्त्वाच्या कार्यक्रमात रणसंग्राम नगर परिषदेचा कौल जनतेचा. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव या शहरामध्ये. या ठिकाणचं नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहे, निवडणुका पार पडत आहेत. या ठिकाणी अनेक उमेदवार रिंगणात उतरलेले आहेत. त्यामध्ये आशुतोष काळे गटाचे जे काही राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, काकासाहेब कोयटे आहेत, त्यानंतर विवेकदादा कोल्हे यांच्या गटाचे जे काही उमेदवार आहे भाजपचे राजन संधान आहेत, त्यानंतर शिवसेनेचा उमेदवार आहेत, महाविकास आघाडीकडनं देखील उमेदवार देण्यात आलेले आहेत, अनेक अपक्ष उमेदवार या ठिकाणी रिंगणात आहेत. एवढे सारे उमेदवार रिंगणात असताना कोपरगावमध्ये सध्या कुणाची चर्चा पाहायला मिळते आहे, कोपरगावमध्ये सर्वाधिक हवा कुणाची पाहायला मिळते आहे, हे आजच्या आपल्या या रणसंग्राम नगर परिषदेचा कौल जनतेच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया या ठिकाणच्या जनतेचा कौल कुणाच्या बाजूने पाहायला मिळतो आहे आणि कोण होणार कोपरगावचा नगराध्यक्ष. यानंतर काका आपल्या सोबत आहे, काका सोबत बातचीत करूया. काकांना काय वाटतं विचारूया आपण. काका नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी नगर परिषदेचं इलेक्शन पार पडत आहेत. राष्ट्रवादीचे काकासाहेब कोयटे हे जे काही ते उमेदवार आहेत, त्यानंतर भाजपकडनं पराग संधान आहेत, अजून देखील महाविकास आघाडीकडनं उमेदवार देण्यात आलेला आहे, शिवसेनेकडे देण्यात आलेला आहे, अपक्ष उमेदवार आहेत. एवढे उमेदवार असताना आपल्याला काय वाटतं यावेळेस कोपरगावचा नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा होईल आणि कोण होईल, काय वाटतं?
kaka Koyate होईल बा असा अंदाज वाटतोय आम्हाला.
kaka Koyate होईल असा अंदाज आपल्याला वाटतोय. का बरं वाटतं असं आपल्याला की ते होतील म्हणून?
हे आशुतोष काळेमुळं त्यांनी कामं जरा बरे केले ना, पाण्याचा प्रश्न असे हे कामं केल्यामुळं असं वाटतंय की बा तोच पक्ष चांगला राहील.
म्हणजे आशुतोष दादांनी जी कामं केलेली या भागात, त्यामुळे तुम्हाला वाटतंय की काकासाहेब कोयटे हे नगराध्यक्ष होऊ शकते. कुठली कामं केली बरं त्यांनी?
आता हे पाण्याचा प्रश्न दूर केला आहे ना आशुतोष काळ्यांनी, प्यायच्या पाण्याचा प्रश्न दूर केला आहे. परत ते घरोघर नळांना पाणी भरपूर येत आहे. रोडची व्यवस्था केली, लाईटची व्यवस्था केली, गटारी अंडरग्राऊंड झाल्या. आमच्या भागात तर काम झालंय भाऊ. इकडं तर त्याच्यात सवाल असतो.
मग काय वाटतं 20ला मतदान होईल, 21चा निकाल काय पाहायला मिळेल, कोण या ठिकाणी गुलाल उधळणार, काय वाटतं?
का आशुतोष काळे.
आशुतोष काळे. एकंदरीत आशुतोष काळे यांनी या भागात जी काही कामं केलेली आहेत त्या कामाच्या जोरावरती काकासाहेब कोयटे हे नगराध्यक्ष होतील अशा प्रतिक्रिया या ठिकाणी जनतेच्या पाहायला मिळत आहेत. यानंतर कोपरगावची काही महिला मंडळी आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत की इथल्या महिलांना नक्की काय वाटतं आहेत. या ठिकाणचं नगरपालिकेचं या ठिकाणी इलेक्शन पार पडत आहे आणि इथल्या महिलेचं मत काय आहे, महिलांचं मत कुणाच्या बाजूने जात आहेत, नेमकी इथले कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि कोणत्या प्रश्नांवरती कामं झाली पाहिजेत, महिलांचं मत काय जात आहे, कोपरगावकरांच्या महिलांना काय वाटतं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणचं कोपरगावचं जे काय आहे नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहेत, अनेक उमेदवार मैदानात आहेत. भाजपचा उमेदवार आहेत, राष्ट्रवादीचा आहेत, त्यानंतर शिवसेनेचा आहेत, महाविकास आघाडीचा आहे, असे अनेक उमेदवार मैदानात असताना काय वाटतं आपल्याला यावेळेस कुठल्या पार्टीचा नगराध्यक्ष होईल, कोण नगराध्यक्ष होईल?
माझ्या हिशोबाने यावेळेस ना आशुतोष दादाच आणि kaka Koyate.
काकासाहेब कोयटे नगराध्यक्ष होतील असं वाटतं?
kaka Koyate नगराध्यक्ष होतील असंच वाटतंय.
ते होतील असं का बरं वाटतं आपल्याला?
कारण त्यांनी
त्यांनी विकास केलेला आहे, विकास केलेला आहे त्यांनी.
विकास केलेला आहे.
मग
कोणती विकास कामं झाली बरं असं वाटतं आपल्याला?
अशी तो दादानी सगळं आमचा हंडा उतरलं डोक्यावरच, त्यांनी पाण्याची सोय केली आम्हाला.
म्हणजे या ठिकाणी पाण्याचा प्रश्न होता.
हो.
खूप मोठा या या इथे ना पाण्याचा प्रश्न इतका मोठा होता कोपरगावमध्ये, या संजय नगरमध्ये किंवा या कोपरगावात. पण आहे ना आपला मेन मुद्दा पाण्याचा प्रश्न इथं सुटलेला आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की kaka Koyate, आशुतोष दादा आणि आपले जे पण आपल्या वार्डामधले नगरसेवक आहे दोन, सागर आयरे व निंबा अंजना फडे हेच येतील असं वाटतंय मला.
या अगोदर या ठिकाणी कोल्हे गटाची देखील सत्ता राहिलेली आहे. त्यांच्या काळात देखील या ठिकाणी 40 वर्ष त्यांच्या आता सत्ता होती. त्यांच्या काळात काही कामं झाली नाहीत का या भागात?
40 वर्ष जर त्यांच्या हातात जर सत्ता होती तर मग त्यावेळेस त्यांनी पाण्याचा प्रश्न सोडलेला नाहीये. तर आत्ता मग 5 वर्षामध्ये जर आशुतोष दादांनी पाण्याचा जर प्रश्न सुटलेला आहे तर मग शेवटी सगळे जितके पण आहे प्रभागामधले लोक कोपरगावमधले, तर पाण्याचाच प्रश्न मेन सुटलेला आहे, तर मग त्यांनाच वोटिंग येणार आहे ना, आणि तेच येतील यावेळेस.
ताईंसोबत बोलूया. ताई, या ठिकाणी हे जे काही नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहेत, एक महिला म्हणून आपल्याला काय वाटतं, कोणते प्रश्न महत्वाचे होते जे की व्हायला पाहिजेत आणि या अगोदर कोणी कामं केली, काय वाटतं आपल्याला?
जे 40 वर्षात होणार नव्हतं ते 5 वर्षात त्यांनी करून दाखवलं. असे बी गरीब लोक उपाशी मरत होते आणि त्याच्यामुळे ते पाण्यामुळे बी मरत होते. मोठे लोक काय त्यांचं मॅनेजमेंट करून घेत्या, पण गरीब लोक कुठून करणार आहे? त्यांनी 5 वर्षामध्येच त्यांनी सगळं काय म्हणते ते सगळं सोडवलं गरीब लोकांचं, आणि याच्या पुढे बी तेच चांगले काम करणार आहे. आमचं मत तर त्यांनाच जाणार आहे.
काका नमस्कार.
नमस्कार.
या ठिकाणी कोपरगावचं नगरपालिकेचं इलेक्शन होत आहे, अनेक उमेदवार मैदानात आहे. त्यामध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार आहे काकासाहेब कोयटे, भाजपकडनं पराग संधान आहेत, त्यानंतर महाविकास आघाडीकडनं देखील उमेदवार देण्यात आलेला आहे, शिंदे गटाचा आहेत, अपक्ष उमेदवार आहेत. एवढे सगळे उमेदवार असताना काय वाटतं यावेळेस कोपरगावमध्ये कोण बाजी मारणार, कोणाची हवा जास्त पाहायला मिळते?
आता कसं आहे, अपक्षांपेक्षा ना आमचे दोन गट टफ टफ फाईटला आहे, कोल्हे आणि काळे.
कोणते दोन गट?
कोल्हे आणि काळे. आता काळे बी येऊ शकतो आणि कोल्हे पण येऊ शकतो, कारण कोल्हे बी दोन्ही बी बरोबरीचेच उमेदवार आहे दोन्ही बी, तो काही त्यात शंका नाही. पण नेमकं कोण येईल हे सांगू शकत नाही.
एकीकडे आशुतोष काळे यांचा एक गट आहे आणि विवेकदादा कोल्हे यांचा एक गट आहे.
हा बरोबर.
दोन्ही गटामध्ये फाईट पाहायला मिळते तुमचं असं म्हणणं आहे. या दोन्ही गटामधून मजबूत कोण पाहायला मिळतं?
आता कोल्हे पण मजबूतच आहे आणि काळे पण आहे, दोन्ही बी जवळजवळ मी सांगतो ना तुम्हाला 50-50चे जवळजवळ, काही बदल नाही त्याच्यामध्ये. मग कोण बाजी मारतंय हे काही सांगू शकत नाही आज. आता
त्यानंतर या भागात कोणाच्या वतीने कामं झाली आणि कोणती झाली काय वाटतं?
दोन्हीला कामं केलेले भरपूर, दोन्हीना बी केलेले, काळ्यांनी केलेले आणि कोल्ह्यांनी पण केलेले.
दोन्ही केलेली.
हो, दोन्हीना कामं केले.
बातचीत करूया इथल्या युवकांना काय वाटतं. दादा, कोपरगावचा एक युवक म्हणून आपल्याला काय वाटतं, या ठिकाणची नगर परिषदेची निवडणूक पार पडते आहे, कशा पद्धतीचं वातावरण या कोपरगावच्या नगर परिषद निवडणुकीत पाहायला मिळत आहेत? अनेक उमेदवार मैदानात आहे. एकीकडे विवेक कोल्हे गटाचे उमेदवार आहेत, आशुतोष काळे यांच्या गटाचे उमेदवार आहेत. या दोन गटामध्ये जास्त टक्कर पाहायला मिळते. इतर देखील उमेदवार आहेत, महाविकास आघाडीने देखील उमेदवार दिलेले आहेत, ते देखील तगडे उमेदवार आहेत. एकंदरीत हे सगळं वातावरण पाहता कोपरगावकरचे युवक जे आहेत कोपरगावचे, ते कुणाच्या बाजूने जास्त पाहायला मिळतात?
नक्कीच तुम्हाला मी सांगू इच्छितो की आदरणीय काकाजी कोयटे जे आहे, अनेक युवकांकरता स्टडी पॉईंट असेल, गोरगरीब जनतेकरता जेवणाचे डबे असतील, समता पतसंस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक कार्य काकाजींनी अनेक गेल्या काही वर्षापासून चालू आहे. असं नाही की आता निवडणूक आली मग काकांनी कामं चालू केली. आता काल एक व्हिडिओ बघितला, गांधीनगरमध्ये अनेक निराधार लोक आहे की त्यांना काकांचे कित्येक दिवसापासून जेवणाचे 2 टाइमचे गरम गरम डबे चालू आहे. ज्यावेळेस काकांची रॅली त्या ठिकाणी झाली त्यावेळेस त्या महिला, त्या निराधार महिला ते डबे घेऊन काकाला दाखवायला आलत्या व काकाला त्यांनी विजयाची शाश्वती दिली का हा माणूस कोण आहे बुवा. त्यांना बघायचं होतं की kaka Koyate हा देव माणूस कोण आहे, आम्हाला बघायचा आहे की आम्हाला 7 वाजल्यापासून डबे देत आहे आणि आमच्यासारख्या नवीन विद्यार्थ्यांना स्टडी पॉईंट असेल, मुलांना खेळायला गार्डन असेल, मंदिर असेल, असे खूप सामाजिक कार्य आदरणीय काकाजी कोयटेंनी केले आहे. आणि जे विरोधक बोलतात की काकांना पद पाहिजे पाहिजे, तर काकांना अजिबात पदाची अपेक्षा नाही. काकांना इंटरनॅशनल लेवलला पद आहे, फक्त गावाची सेवा करण्याकरता व कोपरगावचा विकास करण्याकरता काका या निवडणुकीत उतरलेले आहे. आणि नक्कीच माझी काकांना शुभेच्छा आहे की काका नक्कीच नगर जिल्ह्यात 1 नंबरचं मताधिक्य घेऊन निवडून येतील.
दादा आपल्या सोबत आहे, दादा सोबत बातचीत करूया. दादा नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, संजय हरिलाल कट्टे.
काय वाटतं कोपरगावची या ठिकाणी जी काही नगर परिषदेची निवडणूक आहे ती पार पडती आहे, कशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळत आहे? अनेक उमेदवार मैदानात आहे, राष्ट्रवादीचा आहेत आशुतोष काळे यांच्या गटाचा, विवेकदादा कोल्हे असतील त्यांच्या गटाचा उमेदवार आहेत, महाविकास आघाडीने उमेदवार दिलेला आहेत, शिवसेनेने देखील उमेदवार दिलेला आहे. काय वाटतं या मतदारसंघात कुणाची चर्चा पाहायला मिळते जास्त?
या मतदारसंघामध्ये विधानसभेचे आमदार आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जो उमेदवार दिलेला आहे काकासाहेब दादाप्पा कोयटे, हे कोपरगावच्या हिताचे माणूस त्यांनी दिलेले आहे आणि जनसामान्यातून त्यांनी ते दिलेले आहे. त्यांनी कोणत्याही आपल्या जवळचा उमेदवार दिलेला नाही, त्यांनी जनसामान्यातला उमेदवार दिलेला आहे. त्याचप्रमाणे काकासाहेब कोयटे यांच्या मागे एक मोठी भिंत उभी आहे. ती भिंत म्हणजे त्यांनी समाजकारणामध्ये खूप काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांची समता पतसंस्था असेल, त्यांचं समता इंटरनॅशनल शाळा असेल, त्याचप्रमाणे कोविड काळामध्ये काकांनी भरपूर डबे पुरवलेले आहे आणि ते डबे आजही पुरवले जात आहेत. त्यामुळं कोपरगाव शहरामध्ये आशुतोष दादा काळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जो उमेदवार दिलेला आहे तो जनतेच्या पसंतीला उतरलेला आहे आणि ती पसंती बघून सर्वाधिक मताधिक्याने kaka Koyate हे विजयी होणार आहे, यात कोणतीही शंका नाही.
तुम्ही म्हणतायत की काकासाहेब कोयटे जे आहेत आशुतोष काळे गटाचे उमेदवार, त्यांना जनतेची पसंती मिळते आहे, त्यांना पसंती मिळते आहे, त्यामागचं मुख्य कारण काय आहे?
त्यामागचं मुख्य कारण त्यांचं समाज सेवा करण्याची त्यांची जी वृत्ती आहे. त्यांनी जवळजवळ 20 वर्षापासून राजकारण सोडलेलं होतं आणि त्या राजकारण सोडल्यानंतरही त्यांनी समाजकारण सोडलेलं नव्हतं. इतर आता तुम्ही निवारा साईड बघाल तर त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी उद्यानं बनवलेले आहे, त्यांना तिथं बसण्या उठण्यासाठी सोयी केलेला आहे. त्याचप्रमाणे मेन रोडला तुम्ही बघशाल तर kaka Koyate यांच्या समता पतसंस्थेच्या माध्यमातून त्यांनी बरीचशी सुखसुविधा करून ठेवलेली आहे. बस स्टँडवरती त्यांनी पानपोई उभे केलेले आहे. त्यांचा जो मानस आहे समाजसेवेचा, त्यांनी एक वसा उचललेला आहे. ते राजकारणात नव्हते तरी त्यांनी समाजसेवा केली. आता राजकारणात आले, नगराध्यक्ष जर झाले तर खरोखरच कोपरगावचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. ही ग्वाही एक कोपरगावचा नागरिक या नात्याने मी आपणास देत आहे.
यानंतर अजून काही व्यावसायिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत देखील आपण या ठिकाणी बातचीत करणार आहोत. काका नमस्ते.
नमस्ते.
या ठिकाणी नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहेत, या ठिकाणचे आपण व्यावसायिक आहात, काय वाटतं एक व्यावसायिक म्हणून या भागात नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहे, कशा पद्धतीचं चित्र पाहायला मिळत आहे?
हा,
अनेक उमेदवार मैदानात आहे, भाजपचा उमेदवार आहेत पराग संधान, त्यानंतर राष्ट्रवादीकडनं काकासाहेब कोयटे हे उमेदवार आहेत, त्यानंतर महाविकास आघाडीकडनं सपनाताई मोरे या उमेदवार आहेत, राजेंद्र जावरे असतील हे उमेदवार आहेत. असे अनेक उमेदवार रिंगणात उतरलेले असताना आपल्याला काय वाटतं यावेळेस कोपरगावचा नगराध्यक्ष कोण होईल, कोण विजय होईल, आपल्याला काय वाटतं?
कोपरगावचा नगर अध्यक्ष तर असा व्हायला पाहिजे का सर्व कोपरगावचा विकास करणारा आणि त्याच्यामध्ये मला शहराचा विकास जास्त करणारा माणूस पाहिजे.
काय वाटतं मग या सगळ्या उमेदवारामधून कोण वाटतं आपल्याला की हे कामं करतील?
आता तर काम करणारे तर भरपूर सर्व आहे, पण योग्य असा उमेदवार पाहिजे होता, पण तसं तर वाटत नाही का आपल्या कोपरगावमध्ये असा योग्य उमेदवार दिसत नाही अजून.
परंतु आता हे जे काही उमेदवार आहे यांच्यापैकीच कुणाला तरी एकाला मतदान करायचं आहे किंवा मग नोटा पर्याय, काय वाटेल आपल्याला, कुठला पर्याय निवडणार आपण?
नाही, मतदान तर मी तर सांगू नाही, पर्याय तर मी तर मतदान करणारच आहे, नोटा तर वापरणार नाही. योग्य त्या उमेदवार आम्ही प्रचार करू आणि मतदान पण करू.
कुठला उमेदवार योग्य वाटतोय आपल्याला?
पण योग्य नाव कसं काय घेणार मी? मतदान गुप्त राहतं. आता मी तुम्हाला तुझ्या ओपन कसं काय करणार मी तुम्हाला? अजिबात नाही.
नाही. एकंदरीत काका आपल्यासोबत आहे, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काय वाटतं काका आपल्याला या ठिकाणचं जे इलेक्शन पार पडत आहेत, अनेक उमेदवार मैदानात आहे, कुठला उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष होईल?
ते असा ओपन नाही करू शकत ना.
नाही.
नाही ते.
तरी तरी या ठिकाणच्या जनतेचा कौल कुणाच्या पाठीमागे जास्त पाहायला मिळतोय?
कौल तर सगळे सारखेच आहे, काय सगळ्यांच्या मागे कौल दिसतो, पण नेमकं 21 तारखेला काय निकाल लागल ते कोणी सांगू शकत नाही.
म्हणजे 21चा निकाल अजून सांगू शकत नाही. काट्याची टक्कर पाहायला मिळते का?
नाही नाही, काटे की टक्कर तर आहे.
कुठल्या दोन नेत्यांमध्ये टक्कर पाहायला मिळते, काय वाटतं आपल्याला?
टक्करला दोन्ही तिन्ही नेते, सपनाताई भरत मोरे सुद्धा टक्कर मध्येच आहे.
अजून
हा, आणि हे दोन तर आहेत, घड्याळ आणि कमळ.
कमळ, या तीन मध्ये टक्कर पाहायला मिळते असं वाटतं.
हा.
40 वर्षामध्ये काहीच कामं झालेली नाहीये.
तर त्यांच्या हातात काही
हा, सत्ता त्यांच्या हातात होती तर मग पाण्याचा प्रश्न, मेन मुद्दा पाण्याचा प्रश्न होता. गाय गरिबांचे लोकांचे हंडे त्यांनी डोक्यावरचे हंडे खाली उतरवले आणि आता पाणी 3 दिवसाआड 4 दिवसाआड आम्हाला पाणी भेटतंय. तर मग शेवटी आमचं मत फक्त आशुतोष दादांसाठीच आहे.
घड्याळ कशासाठी?
हा.
पाणीसाठी. पाणी कशासाठी?
महिना महिना पाणी होऊन जातो.
घड्याळसाठी.
आम्ही भरपूर पाण्यासाठी तरसलेलं आहे उन्हाळ्यामध्ये, तर आता आम्हाला 4 दिवसाला पाणी येतोय, आम्हाला तेवढं लय आनंद आहे.
याच गोष्टी.
यानंतर काय वाटतं ताई, या ठिकाणी आशुतोष काळे यांच्या बाबत तुम्ही बोलताय की त्यांनी कामं केलीत, ते विद्यमान आमदार आहेत, या अगोदर देखील आमदार राहिलेले आहेत. जनमत परत त्यांच्या बाजूने येईल का? त्यांच्या गटाचा नगराध्यक्ष होईल का वाटतं आपल्याला?
हो, तेच येणार 100%, कारण त्यांनी तलावाचं वगैरे सगळं काम केलंय आणि यापुढेही ते करणार.
काय वाटतं, आपण या ठिकाणी बरीच वर्ष या ठिकाणी बघितली असतील कोपरगावमध्ये, कशा पद्धतीचं सध्याचं राजकारण पाहायला मिळत आहे, कुठली कामं झाली पाहिजे, काय वाटतं आपल्याला या इलेक्शन बद्दल?
इलेक्शन हे चांगलंच आहे. कोण निवडून येईल याचे काय नाही, दोन्ही तुल्यबळ आहेत उमेदवार, राष्ट्रवादीचा आणि भाजपचा सुद्धा. पण कोण येईल दोघांमध्ये हे आता कोणी सांगू शकत नाही. आणि गावामध्ये कामं खूप झालेले आहेत, रोडचे झाले, पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. पहिले 15-20 दिवसावर पाणी होतं, आता 4 दिवस नंतर पाणी येतं. त्याच्यामुळे पाण्याची काय एवढी काही अडचण नाही राहिली पहिल्यासारखी जी अडचण होती. आणि गावामध्ये हा आता पाण्याची अडचण थोडी कमी झालेली आहे. अजूनही काम चालू आहे, अजूनही पाण्याचं काम होणार आहे, त्याच्यामुळे काय नाही.
ही कामं कोणी केली या ठिकाणी?
या सुद्धा दादाच्या काळातच झालेले काम आहे.
आमदार आशुतोष काळे यांच्या काळात झालेली कामं आहे. अजून कोणती कामं झाली त्यांच्या काळात या ठिकाणी?
हा बरोबर. आज रोडचे झाले, काही शॉपिंग सेंटर झाले, काही दवाखान्याचं काम झालेलं आहे. असं एकंदरीत बरा आहे त्यांचा प्रचार.
एकंदरीत विजयी कोण होईल याबाबत काकांनी प्रतिक्रिया दिलेली नाही, परंतु या ठिकाणी अनेक कामं झालेली आहेत. पाण्याचा प्रश्न कोपरगावमध्ये बिकट होता, तो प्रश्न देखील बऱ्या प्रमाणात सुटलेला आहे असं काकांचं म्हणणं आहे.